या संभाजीनगर तालुक्यातील बेचाळीस गावाचा समावेश हा पैठण विधानसभा क्षेत्रात केला आहे आणि ह्या भागातील बऱ्याचशा गावकऱ्याची मागणी होती की सुकना धरणावर हे बंधारे झाले पाहिजे. हे बंधारे करण्याचं काम हे आपण केलं. आज शेतकऱ्याच्या विहिरीची पाणी पातळी वाढली. ज्या शेतकऱ्याच्या मोटरी ह्या पाऊसकाळात चालत नव्हत्या त्या आता उन्हाळ्यात चोवीस तास चालणारे असं काम आपण या सुकना धरणावर करण्याचा प्रयत्न केला आणि या बेचाळीस गावाला सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न केला. बेचाळीस गावामध्ये सुद्धा प्रत्येक गावाला रस्ते असतील, विहिरी असेल, गोठे असेल, शेतीचे रस्ते असतील, हे कामं करण्याचा आपण प्रयत्न केला. पालकमंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यात काम केलं. कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यात मी जितकं मला महाराष्ट्रात काम करता येईल, या जिल्ह्यात काम करता येईल ते काम करण्याचा मी प्रयत्न केला. पाचोडलासुद्धा कोल्ड स्टोरेजचं काम पूर्ण झालं, ते सुद्धा लोकार्पण लवकरच या आठ दिवसात होईल. असे अनेक कामं शेतकऱ्यासाठी केले. नाथ मंदिराचा विकास करण्याचं काम आपण केलं, परिसर सुधारण्याचं काम केलं. म्हणून मला सांगायचं की प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम आपण केलेलं आहे आणि सगळ्या जाती धर्माला, सगळ्या गटातटाला सोबत घेऊन काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला.